savitribai phule यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. वयाच्या 10व्या वर्षी savitribai phule यांचे लग्न 11 एप्रिल 1827 रोजी जन्मलेल्या ज्योतिराव फुले यांच्याशी झाले होते. त्या लग्नाच्या वेळी 13व्या वर्षाच्या होत्या. तिच्या लग्नाच्या वेळी savitribai phule यांनी शिक्षण घेतले नव्हते, कारण ब्राह्मणांनी त्यांना निम्न जाती आणि लिंगातील लोकांसाठी मनाई केली होती. ज्योतिरावांनाही आपल्या जातीमुळे तात्पुरते शिक्षण रद्द करण्यास भाग पाडले गेले, परंतु शेवटी त्यांनी स्कॉटिश मिशनरी शाळेत प्रवेश मिळविला, जिथे त्यांनी इयत्ता 7वीपर्यंत शिक्षण घेतले. त्यांनी प्रशिक्षण घेतल्यामुळे सावित्रीबाई कदाचित पहिल्या भारतीय महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका असतील. शिक्षिकेचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर savitribai phule यांनी पुण्यातील महारवाड्यात मुलींना शिकवायला सुरुवात केली. सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले यांनी सगुणाबाई यांच्यासह भिडे वाड्यात स्वतःची शाळा सुरू केली. भिडे वडा हे तात्या साहेब भिडे यांचे घर होते. भिडे वाड्यातील अभ्यासक्रमात पारंपरिक गणित, विज्ञान आणि सामाजिक अभ्यास या अभ्यासक्रमाचा समावेश होता. 1851च्या अखेरीस सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले यांनी पुण्यात मुलींसाठी 3 वेगवेगळ्या शाळा चालवल्या. सावित्रीबाईंच्या शाळेत सुरुवातीला शाळेत 6 मुली होत्या, पण 1848 साल संपेपर्यंत ही संख्या 40 ते 45 पर्यंत जाऊन पोहोचली. या यशस्वी शाळेचे स्वागत सनातनी उच्चवर्णीयांनी धर्म बुडाला, जग बुडणार, कली आला असे सांगून केले. सनातन्यांनी विरोध केला, अंगावर शेण फेकले. काही उन्मत्तांनी तर अंगावर हात टाकण्याची भाषा केली. पण अनेक संघर्ष करत हा सावित्रीबाईंचा शिक्षण प्रसाराचा उपक्रम चालूच राहिला. त्यासाठी त्यांना घर सोडावे लागले. सगुणाबाई सोडून गेली. अनेक आघात होऊनही सावित्रीबाई डगमगल्या नाहीत. ज्योतिरावांनी या समस्येवर उपाय म्हणून बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले. सावित्रीबाईंनी ते समर्थपणे चालवले. फसलेल्या वा बलात्काराने गरोदर राहिलेल्या विधवांचे त्या बाळंतपण करत. या बालहत्या प्रतिबंधक गृहातील सर्व अनाथ बालकांना सावित्रीबाई आपलीच मुले मानत. याच ठिकाणी जन्मलेल्या काशीबाई या ब्राह्मण विधवेचे मूल त्यांनी दत्तक घेतले. त्याचे नाव यशवंत ठेवले.
सावित्रीबाईंनी ज्योतिबांच्या सर्व कार्यात हिरिरीने भाग घेतला. स्त्रियांनी शिकावे हे त्यांचे ब्रीद वाक्य होते. पुढे 1897 मध्ये प्लेगची भयंकर साथ आली असताना त्यांनी आपल्या स्वतःच्या प्रकृतीचीही पर्वा न करता प्लेगची लागण झालेल्यांसाठी काम केले. दुर्दैवाने त्या स्वतःच प्लेगच्या भीषण रोगाच्या बळी ठरल्या. प्लेगमुळेच त्यांचे निधन झाले.